बघा ह्या दोघा भाव भावाचा विचार कसा इथं. आता डायरेक्ट मी एकच की दोनच दिवस झाले घराच्या बाहेर काढले, लगेच घर बांधायचं. ह्या पुनमीनच फुलवलं व दुसरं कोणी सकट नाही. आणि पुण्य अहो की कपाट आहे तुझं जुना मोडका, ही घेऊन जा बाहेर. मला काय तुझं कपाट नको आहे, माझ्या माझ्या घरात मला राहू दे. हा माझं माझं कपाट आहे. मी इकडे गॅस ए फरशी घाण झाली तर चालेल, पण ह्याच्यावर स्वयंपाक करून खाईल. हा मी गॅस काय ठेवत नाही आता बाहेर. खालच्या घरात गॅस नेत नाही म्हणजे नेतच नाही. आ कर की चुलीवर खा, लय चुलीवर खाऊन मला हे होत या मटण आणून खाते ती या.
लय नाटक करू नका. ए
पैसा नाही म्हणते ती, पैसा येतोय कुठनं? आ गबाळ दाबलं काय?
नाटक करायचं नाही ती. माझ्या भावाला अजिबात काय बोलायचं नाही.
अय तुम्ही तुम्ही घरात का आलाय माझ्या? चला चला निघा बाहेर, चला बाहेर, बाहेर निघा.
का म्हणजे ए नाटक करायची नाही ती.
आ बाहेर निघायचं, चला घरा ए, खालच्या घरी तुम्ही, तुमची ना माझी खालच्या घरी.
कुठं अगं पण खालच्या घरात पुन्हा कुणाला देणार नाही. फाकड्या आता डासून टाकते घर.
अय फकड्या डासून टाका.
हा
पैसा आहे ना, पैसा आहे, पण पैसा दाबलाय ना भावाना, दाबलाय ना भावाना पैसा दाबलाय.
कोणी तो पैसा दाबलाय.
कधी पैसा आहे? मग घर कसं काय बांधलाय? पैसा कुठला आला? आणि मला म्हणते ते ही पूजी स्वार्थी.
मग तू सामान
आता ह्याच्यावर कळतंय ही भाऊजी स्वार्थी का नवरा स्वार्थी का भाऊजाई स्वार्थी ते.
मग सामान का बाहेर काढलं माझं? सामान माझं बाहेर काय काढलं मग?
आ का बरं काढलं म्हणजे तुम्ही माझं खाली घरात जुन्या घरात टाकता का?
मग अगं जुनं घर म्हणजे सोनं असतंय.
आ मी नव्या घरात राहणार. आ म्हणूनच त्याच घरात राहायचं तुम्ही. सोनाई पण ना नव्या घर बांधायचं नाही, घर पाडायचं नाही.
असं का
आत्याचं घर आहे, ह्या आत्या त्यात राहत होती, घरात राहू द्या.
ती घर जुनं झालंय, पाक खगरात झाले.
खकरा झालंय, वर बांधलंय ना.
उद्या ती लाकडं जर कुजली आणि आम आणि आमच्या डोक्यावर पडली तर हा तो वाट करू नको.
ए पडली बोकांडी तरी कुणाला कुणाला काय नाही, टेन्शन नाही, पडू द्या. हे माझं आहे का तू वर बांधलंय का नाही त्या घरी तिथं जाऊन राहा.
हा
फरशी ही टाकली ना आता.
मग जा की तू राहत्या, आम्ही घर
हा मी रा- मी राहते काय? तुम्ही बांधले तुम्ही जायचं.
तू वरच्या घरी राहा, मी इथं राहतो.
हा तुम्ही बांधले ना तुम्ही जाऊन राहायचं. मी काय जाऊन राहत मी राहतच नाही जाऊन.
उघड नाटक करायचं नाही. माझा दिमाग खराब करू नका.
होय तसलं इंग्लिश आणि हिंदी बोल नका माझ्यापाशी.
हा आणि त्या कपड्याला माझ्या हात लावायचा नाही, अजिबात नाही.
ते कपाट काढून घेऊन जावा, जा तुम्ही तुमचं.
माझ्या भावाचा कपाट आहे.
हा, भावाचं कपाट घेऊन जावा.
मग
हा मला काय नको तुमच्या भावाचं कपाट.
नाही करायचं नाही माझ्या भावाचा.
हा ना आय खाली कागवा घेऊन टकुरीत राहायचं. हे तर टकुरीत राहिलं आरशात बघून.
का
हा हा ते कपाट नाही जावा तुम्हाला भावजायला भावाला थोबडं बघायला घे जावा खाली जावा.
तुला दिल बाहेर हाकलून मग गळ्याच्या
हा हा कुणी द्यायचंच गेलं ते वारा वारा गेला. हा वारा गेला आता. माझ्या कपडे बघायचं नाही तुम्ही, माझ्या कपडे बघायचं नाही.
उघड करायला
हा तुम्ही भावासारखं बोलताय ना? हा झोपू नका,
ह्या बायकोच्या नको.
झोपू नका, उठा. गादीवर झोपू नका, सरा. उठा उठा लवकर, गादीवर झोपू नका, गादीवर झोपू नका.
ओकाला करू नको.
अहो भावाचं सगळं गुलू गुलू गप्पा मारताय, भावाला घर बांधू म्हणताय आणि घरात घेऊन झोपताय माझ्या बी. हा
मग ती बदा बदा पावसाळ्यात गळतंय ग, बापाला सांग म्हणून पैसे द्यायला.
हा ते गाणं निघल्यासारखं बे. हा मामा पोरगी द्या आणि बदा बदा घर घालतोय, बंगला बांधून द्यावी.
मग आमचा आम्ही पदरचे पैसे बांधतो तरी तू नखरा करते.
हा
मग आमचं राव तसंच तुझ्या आई वडिलाला म्हणाव मला घर बांधून दे इथं.
नाही नाही,
मग
पैसा आहे का त्यांच्याकडे? नाही तुम्ही दिलत काय?
मग आम्ही बांधतोय मग कशाला
नाही नाही तुम्ही दोन चार लाख दिलत काय त्यासनी?
हा
हा दिलत का? थोबाडा लावा, नीट बोलावा. ह्या काळात बायको मिळत, पोरगी मिळत नाही. तुम्हाला सासऱ्यानं काय म्हणते ते, भांडे कुंडे दिलं, कपाट दिलं, बेड दिला, एक तोळा घातला, लगीन करून दिलं. हा आणि शिकवताया बाक करायचं अजून दुसरी बायको आता तुम्हाला? काय झालं? लय का बा सांगितलं काय बिचारीनं? होय, नाटक कर नको, तुम्ही घराच्या बाहेर व्हा.
उगे नाटकं करू. त्या त्याला काय अँगल नाही तर लाकडं आहे ती लाकडं कुजली ती एका दिवशी पडती ती.
हा ए कुजली तर चालतेली, पडली तर बोकाडी चालतेली, पडले बघाई, पडेपर्यंत हात कुणी घराला लावायचा नाही.
दरवाजा मोडलाय, खिडकी मोडली आहे.
हा मोडू द्या,
एका दिवशी जर चक्री वादळ या उन्हाळ्यात सुटलं तर घराचं वास आणि घरही पडून जाईल.
ए येऊ द्या, पड पडल्यावरच करायचं, तवर त्या घराला हात लावायचा नाही. सांगित नाही म्हणताल, माझ्या इतकं वाईट नाही कोण सगळं आता. हा
माझा नाद करायचा नाही,
तुमचा नाद केला मात्र एवढं झालंय आता मला.
माझ्या भावाला काय म्हणायचं नाही.
तुमचा भाव गबाळ दाबला एकत्रपणाचा. ए, मी म्हणते ते खरं झालंय. हा एवढे दिवस काय भाऊजी म्हणलंय तर घर बांधूया. हा आता पैसा आहे म्हणून तर घर बांधाय. आयफोनला पैसा नाही, सोनं नाही. हा मग पैसा आला कुठं? पैसा नाही पैसा नाही करत होती.
आम्ही चांगल्या कामासाठी पैसा वापरतो, तुझ्याकडे आयफोनसाठी साठी पैसा आम्ही वापरतो.
अहो सोनं काय टाकून देत नाही ते, आयफोन काय लगेच फुटत नाही.
अगं तुला एवढं नटायचं येणार आहे तर घर चांगलं बांधल्यावर तू भारी झाली की मग.
घराला कुठं जायचं रे? हा काय आता कुठं लग्नाला हे जातो ना, काय घर घेऊन उचलू जायचं काय?
मग एखादा पै पाहुणा माणसं आली भेटायला इकडं तिकडे तर घर चांगलं पाहिजे ना बसायला, दोन माणसं राहायला.
नाही नाही नाही, घर बांधून देत एवढे खुले आहेत बाप, भरपूर झालं.
एवढ्या खोलीत माणसं बसत नाहीत पावसाळ्यात,
ए माणसं पावसाळ्यात येऊच नका बाहेर दाखवून.
तसं असतं का?
हा पावसाळ्यात आमचं घर बदा बदा गळतंय, येऊ नका तुम्ही.
मग बांधायच कोणी?
बांधायचं कोणी पैसा नाही आमच्याकडं.
मग तुझ्या आई वडिलांना सांग पैसा ती जावायला का म्हणून.
आ माझ्या इकडं ना, माझ्या आईकडून कशाला घेता? तिच्या पण माझ्या आई बापाकडून घ्या जावा जावा. त्या पुनमीच्या अंगात नखरं आहे ना, तिनं घर बांधायला लावलं असेल.
नाही सांग.
आ काडी लावते काय वाडी नाही तर ही नखरं करते काय माझ्यापाशी?
ए सासू सासरा काय म्हणली ती, जावाय बापू घर चांगलं बांधा.
आ मटण खातीयस मी, लय मटण खायचं याड आहे. अगं तुला पैसा नाही नाही म्हणतीयस, मटण खातीयस, तुला लाज वाटली पाहिजे की. आ आणि मग ती अजून हा भाऊजीला भाऊजी दोन्हीकडे बोलते, भाऊजी बायकोला बोलवाय गेलते.
खाऊ. अगं तुला बोलवलं की. ए अगं तुला बोलवलं होतं, तू आली नाही.
ए मी खाणारच नाही, मी बी हिमतीनं आणून मटण खाईल. आ तुम्ही एक एक काय म्हणते, एक किलो आणलं का नाही, मी दोन किलो आणलं खाईल.
तुझा काय घास आहे खायचा? तुझा काय घास आहे खाय?
हा माझ्या इतकं काय काय तुम्ही करू शकताय? आ मी गप्प आहे म्हणून तवर गप्प आहे. आता मच्छराचा पगार बघ दहा दहा हजारां बादरून काढते आता.
आता करडे विकणार आहे, फकड्या घर बांधणार आहे.
होय करदा एक करदाला हात लावून दावा नाही आता मोडे नाही एका एकाचा हात. हे मी बी बादरीन नाव नाही सांगणार आता.
नाही तर तुला हे नव्या घरात सुद्धा हाकलून देणार.
आ, आता माझं वारं गेलं, तुमचं वारं आलंय, तेवढंच ठेवा, बाहेर निघायचं.
बघायचं का?
तुम्हीच माझ्या गादीवर झोपली तर नखरं करू नका, बाहेर हो म्हणते बाहेर.
मी अजिबात होत नसतो.
इथं तुम्ही झोपायचं नाही, उठा.
हे कोण भावाला बोलते?
बाबासारखं बोलताय ना तुम्ही, घर बांधूया असं म्हणताय का नाही तुम्ही?
भाव चांगला. मग भाव म्हणलाय चार माणसे तिथे ही घर पडायला लागले, एखादं जर पडलं हात पाय मोडला तर लय अवघड होईल. ही डासळायच्या आधी उन्हाळ्यात चक्री वादळ येते, त्याच्या अगोदर आपलं घर तयार होत आहे.
घर पडल्याशिवाय हात कोणी सकट लावायचं नाही घराला.
आम्ही जुन्या घरात तुला नाही, आम्ही घर बांधत नाही, पण तुला जुन्या घरात राहायला लागेल. आम्ही नव्या घरात राहणार.
ए हे हे तुम्ही राहा जुन्या घरात साहेब, तुम्हीच राहा.
मग आम्ही जुन्या घरात राहत नाही म्हणून तो आम्ही डासायणार.
हा डासा यार, या म्याने बादरीन कसं डासायचं बघते, टांगडच पडते एका एका जाता.
एवढं सोपं नाही आता,
हा सोपं नाही, सोपं नाही आता.
सोपं नाही. तुझं वार गेलं तुझा.
माझं वारं आलंय आता, तुमचं वारं गेलंय, ध्यानात राहू द्या. हा
हो नाटक करू नको नाही.
तुम्हीच नाटक करणार का? नीट बोला, बायको शेवटी ध्यानात ठेवा. हा बायको ते बायकोच असते, भाऊजाई ते भाऊजाई.
मग तो किती कमाल आपलं
हा नाही होत तेवढं मी दाबलं, माझ्या हातातच गबाळ होतं ना का? हा भावानं गबाळ दाबलं म्हणून तर भाव आता घर बांधायचं काढायला लागला.
काय पाहिजे का तुला?
आ ए मी म्हणते ते खरंय, पण भावानं गबाळ दाबलंय म्हणजे दाबलंय. स्वार्थपणा साधतंय कोण? मला जेती म्हणायचं कमेंटवाली, हा पूजा ताईला सोनं पाहिजे, पूजा ताईला सोनं पाहिजे. आ मग सोनं पाहिजे, स्वतःला पाहिजे. आता घराला मग कोण चोरतं साधतंय सांगा मला.
मला सांग, ए सोनं महत्वाचं, घर महत्वाचं?
ए सोनं महत्वाचं, घर बी महत्वाचं, मी दोन्ही म्हणत नाही.